नमस्कार. प्रतीक्षा संपली. अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. महायुती सरकारची सुपरहिट ठरलेली लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत पात्र महिलांना जुलै ते नोव्हेंबर असे पाच महिन्याचे सात हजार पाचशे रुपये बँक खात्यात जमा करण्यात आले. मात्र अद्यापही डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाला नाहीये. त्यामुळं डिसेंबरचे पंधराशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलाय. आता या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण घोषणा केली. ते म्हणाले की विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात पाठवले जातील. आम्ही दिलेली आश्वासनं लवकर पूर्ण करणार आहोत. ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत त्या एकही बंद होऊ देणार नाही. लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलंय, त्यांना हा हप्ता त्यांच्या खात्यात टाकणार आहोत, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेले नाहीत असं देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर काही लोक चुकीच्या पद्धतीनं योजनेचा फायदा घेत असल्याचं लक्षात आलंय. फडणवीस म्हणाले, समाजात चांगल्या वाईट प्रवृत्ती देखील असतात. एखादी योजना चुकीच्या पद्धतीनं वापरली जात असेल तर जनतेचा पैसा योग्य प्रकारे वापरला गेला पाहिजे. काही लोक चार चार खाती उघडून योजनेचा फायदा घेत आहेत हे आम्हाला माहीत आहे. एकवीसशे रुपयांची घोषणा. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. देवेंद्र फडणवीस आणि मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वी माहिती दिली होती की अर्थसंकल्पानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळू शकतील. मात्र डिसेंबरच्या हप्त्यामध्ये महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतील. अन्य योजनांची पूर्तता. देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या, युवकांच्या, ज्येष्ठांच्या आणि वंचित वर्गांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं लवकरच पूर्ण करणार असल्याचं ते म्हणाले. आम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण करणार आहोत. जनतेचा पैसा योग्य प्रकारे वापरला गेला पाहिजे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.